आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ओदिशामध्ये उद्या विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात 28 जागांसाठी मतदान होणार आहे. यासाठी 243 उमेदवार रिंगणात आहेत. ओदिशा विधानसभा निवडणुकीच्या पुढच्या टप्प्यातलं मतदान 20 मे, 25 मे आणि 1 जून रोजी होणार असून मतमोजणी 4 जून रोजी होणार आहे. जोपर्यंत मोदी आहेत तोपर्यंत कोणीही नागरिकत्व सुधारणा कायदा रद्द करू शकत नाही किंवा धर्माच्या आधारावर आरक्षण देऊ शकत नाही, असं पंतप्रधान आणि वरिष्ठ भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगालमध्ये बराकपूर इथल्या सभेत बोलताना सांगितलं. लोकसभा निवडणुकीच्या पुढच्या टप्प्यांसाठी आज त्यांच्या सभा पश्चिम बंगालमध्ये विविध ठिकाणी होत आहेत. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं नवीन लिक्विड रॉकेट इंजिनची यशस्वी चाचणी केली आहे. ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग तंत्रज्ञानाच्या साह्यानं तामिळनाडूतल्या महेंद्रगिरी इथं 9 मे रोजी ही चाचणी घेण्यात आली. इंजिनची एकसंध बांधणी केल्यामुळं 19 सांधे काढण्यात आले. यामुळं प्रति इंजिन कच्च्या मालाच्या वापरात घट झाली आहे. कुस्तीपटू अमन सहरावत याची यावर्षी होणाऱ्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तुर्कीये इथं झालेल्या सामन्यात 57 किलो वजनी गटात अमननं कोरियाच्या हाँगसोंग हान याचा 12-2 असा पराभव केला. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत आज चेन्नईच्या M. A. Chidambaram क्रीडा संकुलात चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सुरू असलेल्या सामन्यात राजस्थान रॉयल्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आणि 142 धावांचं आवाहन जिंकण्यासाठी चेन्नई सुपर किंग्ज समोर ठेवलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा चेन्नई सुपर किंग्सच्या 1 गडी बाद 56 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.